कल्याण पूर्वेतील RK बाजार या सुपर मार्केटमध्ये पंकज पाटील आणि अनिल कांबळे गेले होते. त्यांनी किराणा मालाची खरेदी केली. बिल देण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी दुकानदाराला फोन पे वर पैसे देतो, ऑनलाईन पेमेंट करतो असे सांगितले. हे दोघेही बनावट फोन पे दाखवून खरेदी केलेल्या किराणा मालाचे बिल पेड करत नव्हते. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश न्यायाधे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील यांनी या गुन्ह्याचा तांत्रिक तपास करीत आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. अशा प्रकारे या दोन्ही आरोपींना मानपाडा पोलीस ठाण्याच्या सुपर मार्केट दुकानदाराची फसवणूक केली होती. या दोन्ही गुन्ह्यात खरेदी केलेला मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. अशा प्रकारे या दोन्ही आरोपींना अन्य किती सुपर मार्केट दुकानदारांना फसवलं आहे याचा तपास पोलीस करत आहेत.
मेरे को ही पता है.
सर, दोन चोरट्यांना आपण अटक केली आहे, नक्की काय प्रकार होता?
कोळसेवाडी पोलीस स्टेशन कल्याण पूर्व त्यांच्या हद्दीमध्ये RK बाजार एक किराणा दुकान आहे. त्या दुकानामध्ये दोन अनोळखी इसम गेले आणि त्यांनी किराणा मालची खरेदी केली आणि दुकानदाराला त्यांनी बनावट ॲपच्याद्वारे पैसे दिल्याचे भासवले, परंतु दुकानदाराच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेलेले नव्हते. त्यामुळे दुकानदारांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. आम्ही त्या आरोपीचे काही CC footage आम्हाला प्राप्त झाले आणि इतर तांत्रिक पुराव्याच्या आधारे आम्ही त्या दोन आरोपीला याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. या दोन आरोपी आहे आणि यांनी मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पण अशाच प्रकारचा एक गुन्हा केलेला आहे.
हे दोघे कोण आहेत सर? यांचा ट्रॅक रेकॉर्ड काय आहे?
हे दोघेही आरोपी हे अशा पद्धती फसवणुकीचे गुन्हे करतात. बनावट ॲपच्याद्वारे किराणा दुकानात जाऊन पैसे दिल्याचे भासवतात, परंतु पैसे दिले जात नाही, पैसे त्यांच्याच अकाउंटमध्ये हे डायरेक्ट घेतात. हे दोघेही आरोपी ठाणे येथील राहणारे आहेत.